उनकी लड़की
नमस्कार मंडळी, पुन्हा एक रविवार, पुन्हा एक मोहीम.
बोले आप हमको कार्ड दीजिए, हमको भगा दो.
आज आम्ही स्पेसिफिकली तुमसर तहसीलमध्ये अ, अंबागड किल्ला आहे. जी माझ्या मागे जी तुम्हाला टेकडी दिसते ना, या टेकडीवरती तो किल्ला आहे. अ, त्याच्या स्वच्छता आणि संवर्धन मोहिमेसाठी आलेलो आहे. आता गडाच्या पायथ्याला आम्ही पोचलेलो आहे. मारुतीचं मंदिर आहे माझ्या मागे आणि माझ्यासोबत आमचे मित्र श्री उमेश अमलानी, श्री शरद निसाळ साहेब, श्री पंकज अग्रवाल <laughs> आणि डॉक्टर शशांक कथे आलेले आहे. तर अ, आम्ही आता बाकीचे जे मेंबर्स आहेत त्यांची वाट बघतो इथे पोहोचायची. त्यानंतर समोर ज्या पायऱ्या दिसतात आहे, या पायऱ्यांचं अ, पूजन करून आणि जे काही सगळे अ, अवजार आहेत जे किल्ला स्वच्छतेसाठी लागतात लागतात अ, त्याचं पूजन वगैरे करून मग आम्ही ह्या पाचशे सव्वा पाचशे पायऱ्या चढायला सुरुवात करू इकडे समोर आणि गडावर भेटू.
आम्ही त्यांची वाट
हे आता अंबागडच्या पायथ्याशी हळूहळू सगळे मंडळी जमा होऊन राहिलेले आहेत. बरेचसे यंग जनरेशन आहे आणि हे बाय रायगडचे कार्यकर्ते, यांच्यामुळे ही मोहीम शक्य होत आहे. आणि ह्या ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्यांवरनं आम्हाला वरती चढून जायचं आहे. आणि असं असं करत आता इथे हळूहळू हळूहळू सगळे जमा होत आहे. नागपूरकर महाराज इथे येणार आहेत, त्यांच्या हस्ते अ, इथे पहिले अ, पायथ्याचं पूजन होईल आणि मग आम्ही अ, चढायला सुरुवात करू. हे समोर दिसतंय ते घोस्टी आणि अशा प्रकारे आम्ही अंबागड किल्ला चढायला आली आहे. जवळजवळ अर्ध्यात आलेलो आहे. ठीक आहे, अजूनही एनर्जी लेवल चांगले आहेत. पाहूया आता समोर काय होतंय ते. एक जवळजवळ तीनशे पायऱ्या चढून वरती आलेलो आहे आम्ही.
दमलो रे बुवा.
आणि हे पंकज अग्रवाल दमलोरे बुवा म्हणतात <laughs> आणि दमले सगळेच आहे.
नाही, this is the energy.
This is the energy, yes.
Yes. You can climb. अरे चला.
अशा प्रकारे
गड्यांनो.
पायऱ्या चढत पाचशे पाचशे आता किल्ल्याच्या बुरुजांजवळ आलेलो आहे आणि जो काही स्वर्गीय आनंद हे समोरचे बुरुज पाहून होत आहे त्याला शब्दात वर्णन करणे नाही. ही <laughs> ही ही जी आनंद आहे, हा जो आनंद आहे गडाच्या भिंतीपर्यंत पोहोचण्याचा.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय!
जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी.
तर इथे पाचशे पायऱ्या चढून बुरुजांवरती आलेलो आहे. ही अंबागड किल्ल्याची माहिती पॉज करून बघू शकता तुम्ही, आनंद बघू शकता सगळ्यांच्या चेहऱ्यावर वरती चढून आल्याचा. आणि हे डॉक्टर साहेब आणि अजय सर येऊन राहिलेले आहे, त्यांच्या चेहऱ्यावरचा तुम्ही आनंद बघू शकता. बहुत बहुत बढिया, बहुत बेहतरीन. आणि किल्ल्याच्या या प्रवेशद्वारावरती आम्ही प्रवेश करते झालेलो आहे. मागणं आमचा बा रायगड, बा रायगडचा जो सगळा ग्रुप आहे तो येतो आहे. आम्ही इथेच वाट बघू आणि इथे मग गडपूजन आणि स्वच्छता अभियान हा पार पाडला जाईल. किल्ल्याच्या बुरुजापाशी आम्ही आहोत सध्या. भव्य बुरुज आहेत, तो पहिला दरवाजा आणि हा दुसरा बुरुज. पण खेदजनक गोष्ट ही की आपल्या बापदाद्यांची इस्टेट असल्यासारखं इथे सगळ्यांनी स्वतःचे नावं करून त्यांच्या प्रेमाची कबुली दिलेली आहे. साले सॉरी, शिवी नाही यायला पाहिजे, पण आपल्या इतक्या ऐतिहासिक वारशाचं इतका सत्यानाश आपले लोक त्यांच्या करतात, याचं हे जिवंत उदाहरण बघा.
खालची पातळी.
किती घाणेरडं ओंगळवाणं त्यांच्या त्या प्रेमाचं प्रदर्शन आहे बघा. त्यांची बा रायगडची छोटेखानी मंडळी अगदी पंधरा मिनिटात चढून आले ते वरती, त्या सगळ्या सामानासहित त्यांच्या बकेटी वकेटी घेऊन.
एकदम सही जगह मिली अपन को.
हे बघा, सगळी लगबग चालू आहे गड साफ करायची. कोणी फावडं घेतलेलं आहे, कोणी कत्ती घेतलेली आहे, कोणी झाडू घेतलेला आहे. असं करत हळूहळू हळू हा जो बुरुज आणि दाराच्या परिसरातील जो कचरा आहे हा साफ होतोय. एकामेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ याचा प्रचिती येते इथे. हे बघा, बा रायगड सदस्य त्यांचे परिश्रम अगदी बुरुजावर चढून तिथले ते सगळे झाडं तोडतायत. बघा, हे बघा, गडाचा मुख्य दरवाजा सजवायची लगबग चालू आहे. झेंडूच्या फुल टाकून राहिलेले आहेत, सगळं गडाला सजवतात आहे गडपूजनासाठी. आणि हे लहान मावळे बघा, अगदी किल्ल्याची साफसफाई वगैरे सुरू आहे. छान, व्हेरी गुड. पण याच्यानंतर नम्र विनंती आहे, कोणी हा व्हिडिओ पाहिल्यानंतर असं काही किल्ल्यावरती लिहत नका जात जाऊ.
हे किल्ल्याच्या बुरुजावर आलेलो आहे आम्ही, मुख्य दरवाजाच्या. तो समोर दिसतोय तो तलाव आहे. विहंगम दृश्य, खूप सुंदर व्ह्यू. आणि कशी लगबग, असं वाटते की आज किल्ल्यावरती दिवाळी आहे, अशी लगबग चालू आहे सगळ्यांची. आणि हे बघा कशा छान फुलांच्या माळा आणि सगळ्या गोष्टींनी हे सगळं सजवलं जात आहे. हे किल्ल्याच्या पाण्याच्या व्यवस्थेसाठी इथे एक टाका दिलेला आहे. आणि मूळ रूपातला जो किल्ला सध्या शिल्लक आहे, तुम्ही बघत असाल, इथून ही जी भिंत चाललेली आहे आणि तिथे वरती त्या जुन्या महालाचे काही अवशेष शिल्लक आहेत वरती. <laughs>
त्या इथून रस्ता आहे.
यहाँ पे एक महल के नीचे में तहखाना बना हुआ है. तहखाने में पानी है.
सर, ऊपर एक बावड़ी है.
हाँ.
ऊपर है, ये ऐसा ऐसा.
इकडून ना?
हाँ हाँ
वरच्या मूळ महालाकडे आम्ही आता हे चाललेलो आहे. जे मूळ बांधकाम आहे किल्ल्याचं, हे बघा, हा मूळ बांधकाम आहे किल्ल्याचं. आणि असं म्हणतात की तिकडे वरती एक बावडी आहे, ती दिसते, ती समाधी आहे कोणाची. Abhijit has missed the action यार. हे बघा, इथे वरती त्या मूळ महालाकडे चढून आल्यावरती इथे ही एक समाधी आहे. ॲक्च्युली हिला पण प्लास्टर वगैरे करून प्रॉपर जतन करायला हवं. ह्या इथे खाली जायला बावडी आहे, रस्ता आहे, पायऱ्या दिलेल्या आहेत इथनं या समाधीच्या खाली. मला वाटतं ही समाधी नसावी. इथे बावडी, इथे काहीतरी ही बसायची जागा असेल राजाची मोस्ट प्रॉबेबली किंवा राणीची. हां, खाली बावडीत जायचा रस्ता आहे. समोर स्टेज असावा, काही परफॉर्मन्स होत असावा मोस्ट प्रॉबेबली. हे बघा, मूळ बालेकिल्ल्यावरल्या भागातले हे महालाचे काही अवशेष आहेत. इथून बघूया, आपल्याला हे कोनाडे वगैरे दिसतात. बघा इकडे हे कोनाडे आहेत, जुन्या खोल्या असाव्या ह्या. आणि हा हा बालेकिल्ल्याचा भाग आहे. हा किल्ल्या किल्ल्याचा खूप मोठा किल्ला नाही, पण तरी उंचावर असलेली जागा, त्याच्यामुळे त्याला बेसिकली बालेकिल्ला म्हटलं जाईल.
हे बघा, हे वरती बालेकिल्ल्याच्या महालातनं आम्ही चाललेलो आहे. अगदी दाट झाडी वाढलेली आहे पावसाळ्यानंतरचा ट्रेक असल्यामुळे. हे बघा, हा सगळा बालेकिल्ल्याचा परिसर आहे. हो, आम्ही आलो ना तिकडून. आणि इथून खाली ही पुन्हा इथे दुसरी बावडी आहे. चालता चालता असा एक अवघड पॉईंट आलेला आहे. वरच्या बालेकिल्ल्याकडनं आता खाली चाललेलो आहे आम्ही. तुम्ही बघू शकता, अगदी नॉच आहे खाली. त्या नॉचमधनं खाली अगदी घसरुंडीवरनं आम्ही चालायचा प्रयत्न करतोय. आणि हे टाका आहे इथे, जुनी बावडी आहे. आणि या बावडीला नाही, सॉरी बावडी नाही आहे, तटबंदीचा भाग आहे. हां, आणि त्याला लागून हा समोर बुरुज आहे. आणि सुपर्ब किल्ल्याचं शेवटचं टोक अगदी दाट झाडीतनं बघा इथनं आलेलो आहे. बालेकिल्ला किल्ला उतरून हे जे चाललेले आहे तिकडे ते उतरून आता आम्ही इकडे पुन्हा तटबंदीला लागलेलो आहे. आणि हे बघा, जुन्या काळात ही तटबंदी कशी असे, आता तिकडे तर सगळं प्लास्टर केलं होतं, जुन्या काळात ती कशी असावी याची तुम्हाला इथे पूर्ण कल्पना येईल. अगदी विटांमध्ये खाली दगड आणि वरती विटा याच्यात या किल्ल्याचं बांधकाम केलेलं आहे. जनरली सँडस्टोन वापरलेला आहे याच्यामध्ये. आणि ह्या जंग्या ज्या आहेत ह्या ओरिजिनल जंग्या आहेत. आणि इथे मोस्ट प्रॉबेबली हा जो छताचा भाग दिसतो, इथे जे आपले पहारेदार आहेत त्यांच्यासाठी पूर्वी खोल्या वगैरे असाव्यात. नाही, thank you. हा बालेकिल्ल्याचा पार्ट आहे. विटा, चुना आणि सगळं जे जुना प्लास्टर वगैरे जे आहे त्याच्यातनं तो सगळा बांधून काढलेला आहे. ही ही हा जो किल्ला आहे हा पाहण्यात जी मजा मजा आहे मूळ, ती मजा आपल्या प्लास्टर केलेल्या याच्यात नाही, पण ठीक आहे, ते पण जरुरी आहे संरक्षणासाठी. समोर दिसणारं स्ट्रक्चर जे आहे ते मोस्ट प्रॉब्ली पूर्वी तोफ ठेवायचं असेल, पण ह्या ज्या कड्या दिलेल्या आहेत त्याच्या आजूबाजूला ह्या कशासाठी आहेत याची कल्पना तर काही सध्या येऊन नाही राहिलेली आहे. पुढे कधी आली तर मी तुम्हाला सांगेल. हा बघा जुना भव्य बालेकिल्ला.
आणि हे आपले सगळे स्वच्छता मोहिमेचे कार्यकर्ते, कुऱ्हाड, हसिया, काठ्या जे काही मिळेल त्यांनी घेऊन त्यांच्यापरी जितकं काही योगदान देता येईल तितका प्रयत्न करतात आहे. बच्चे मंडळीची बघा कशी लगबग चालू आहे किल्ला सफाईसाठी. अगदी मन लावून सगळे कामं करतात आहे. तो बघा किल्ल्याचा, बालेकिल्ल्याचा बुरुज दिसतो. फक्त एवढंच बांधकाम आता सध्या मूळ रूपात शिल्लक आहे, बाकीचं सगळं रिस्टोअर केलेला आहे किल्ला. साफसफाई अभियान झाल्यानंतर आता सगळे मंडळी जी आहे ती इथे बसलेली आहे. कार्यक्रमाची सांगता होत्या, त्याच्यात आपल्याला प्रशस्तीपत्र डिस्ट्रीब्यूट करत आहेत. काही मर्दानी खेळ होऊन राहिलेले आहेत इथे आणि हिस्ट्री वगैरे सांगण्यात येते.
सर्वांनी शांतता राखा. सर्व शांत शांत. छत्रपती शिवाजी महाराज के.
जय. इथे बघा किती उत्साहात सगळे बसले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
महाराज की जय, जय शिवाजी, जय शिवाजी.
भवानी जय भवानी.
या सगळ्या लोकांचा उत्साह तुम्ही पहा, बघून राहिलेला उसंडून वाहतोय. सगळेजण आता हिस्ट्री आणि ते मर्दानी आखाडा बघायसाठी इथे वाट बघतात आहे. आणि खूप सुंदर बघा इथे माळा, झेंडूच्या माळा टाकून सजवलेला आहे गडाला आणि अगदी भारावून जाणार असं वातावरण आहे. इथे आपण बस बसलेलो आहे आणि हे बाजूला माझ्या डॉक्टर साहेब आहेत. काय डॉक्टर साहेब, कसं वाटलं आज इथे येऊन?
अतिशय उत्कृष्ट असा दिवस निघाला आणि आम्ही खूप एन्जॉय केला आणि मोहीम यशस्वी झाल्याचं आम्हाला समाधान आहे. आणि इथं बाल गोपाल जे बसले यांच्यासोबत काम करताना अतिशय आनंद झाला.
आनंद झाला, बरोबर आहे. चला छान. इथे माझ्या बाजूला शिवप्रेमी श्री उमेश दादा बसलेले आहेत.
शिवभक्त.
भक्त, भक्तीसे ज्यादा प्रेमी महत्वाचा आहे. <laughs> आणि दादांना कसं वाटलं आज इथे येऊन?
आज अ, जीवनातला पहिला दिवस आहे की मी कोणत्या गडासाठी सेवा केलेली आहे. आणि असं वाटत आहे की
हा,
असं वाटत आहे की म- मनासंग म्हणजे अ, संग आत्मा पण एकदम तृप्त झाली.
मना तृप्त झाला. ओके ओके ओके, छान. तुम्ही सगळेजण आले, मलाही पण छान वाटलं, मलाही हुरूप आला.
तुम्ही हे इनिशिएटिव्ह घेतला अनुदारा, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
नाही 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 तुम्ही आले त्यामुळे सगळे हे इतकं छान झालं.
तुमच्यामुळे आम्हाला हे <laughs> बघायला मिळालं. नाही, सर्व चालू ना, सर्व चालू.
<laughs>
शुभम.
बारागड परिवारासाठी काम करत आहे.
वाह.
आज एवढ्या मोठ्या संख्येमध्ये मुलं, तरुण मुलं आज आकर्षण आलो, आवर्जून या मोहिमेसाठी आलो. या पुढं पण आता इथून पुढच्या मोहिमा पण श्रीधरला विनंती करेन की परिवाराच्या माध्यमातून आणि तुम्हा सर्वांच्या सहकार्यातनं या मोहिमा एक वर्षांनी न घेता तीन महिन्यांनी, चार महिन्यांनी जर घेता आल्या तर किल्ल्याचा.
सगळं तुम्ही शिकू शकता. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
ये है घेरा.
घुटण्यावर प्रहार, मानेवर प्रहार, कमरेवर प्रहार, असं सुंदर प्रात्यक्षिक तुमच्या समोर. गुरुकृपा आखाडा टेकाडी. सिंहाला जाडी टाकून पकडल्या जाते, तसंच रणांगणामध्ये शत्रूला निर्बंध करण्यासाठी आणि बंदिस्त करण्यासाठी अशा पद्धतीने शस्त्र आपण होवले जाते.
वाह!
सादर करते संकेत प्रभू. प्रयत्न करत आहे.
ये कल्चर, ये मान, ये गांव में हो सकता साला, सिटी वाले.
खूप दिवसानंतर त्याने काठी हातात पकडली. तरी महाराष्ट्रातल्या आणि या भारतातल्या प्रत्येक रणरागिणी दुर्गेचं स्वरूप
महादेव.
आपण स्वागत करू.
समोर आहे, समोर. हळू घ्या, हळू घ्या.
सैताने पहाड पोखरून काढील तो होते जागा हो. वीर रांगड्या सैनिकांचा विसर पडला का हो?
हर हर
विज्ञानी कला विशारद कैलासवासी.
देविदास पावती फत्ते यदर्शी संशयो नाही. देव मस्तकी धरावा, अवघा हल्ल कल्लोळ कर, मुलुख बडवावा की बुडवावा धर्म संस्थापनेसाठी. निश्चयाचा बहुतनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू.
कोणी खाली हाताने जाणार नाही याची काळजी घ्यावी. एवढं सहकार्य आम्हाला करावं एवढीच अपेक्षा करतो आम्ही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. पुढच्या वर्षी याल की नाही?